एका म्हणतात सेलिब्रेशन, एका म्हणतात सेलिब्रेशन. नमस्कार, तात्या माझं नाव, कोकणातलो मालवण ह्यो माझो गाव. तर आज नवीन ब्लॉग घेऊन येतोय तो म्हणजे good morning cricket club Malvan आयोजित पावसाळी रबर बॉल क्रिकेट स्पर्धेचो शेवटचो दिवस. आजच्या दिवसात भरपूर घडामोडी तुमका बघूक गावतले. आज पाऊस भरपूर असा, कोण कसे पडतत, काय करतत, ही जी पावसाळी मजा मस्ती आहे ही तुमका आज बघूक गावतली हा. तर आमच्याबरोबर शेवटपर्यंत राहा आणि ह्यो व्हिडिओ नक्की बघा. तर आजचो शेवटचो दिवस आमच्या पावसाळी रबर बॉल क्रिकेट स्पर्धेचो आणि आज पाऊस एवढो असा, हवामान खात्यान पण रेड अलर्ट दिलेलो आज पूर्ण पुणे सिंधुदुर्ग जिल्ह्यात. आणि त्या रेड अलर्टप्रमाणे पहिल्यांदाच म्हाका वाटतं पाऊस सकाळपासून कंटिन्यू चालू असा, त्यामुळे पूर्ण मैदानात सगळ्याभर पाणीच पाणी झाला. मग आमच्या आयोजन कमिटीन असो निर्णय घेतल्यान की पूर्णपणे ग्राउंडवर चिखल झाल्यामुळे जा पिच असता, जो विकेट असता, त्या विकेटवर आपण मॅट टाकूया. ह्या तुमका दिसता, ह्या विकेटवर मॅट टाकलेला आणि ह्या मॅट टाकून आता ह्याच्यावरती जे आजच्या दिवसाचे पूर्ण सामने होत ते खेळवले जातले. कारण पूर्णपणे मैदानात चिखल झाल्यामुळे, हे बघा, ह्या असा मैदानात चिखली, त्या चिखल मैदान झाल्यामुळे पाय टाकताना सुद्धा पाय राहणार नाही आणि बॉल पडलो काय सरपटी येता बॉल, त्यामुळे बॅट्समॅना खेळाक पण गावाचा नाही. पण ह्या मॅट टाकल्यामुळे एक बॅट्समॅनाक अंदाज येतलो आणि बॅट्समन व्यवस्थित खेळा शकतो.
पेडणेकर त्यांचे आभार मानवाय.
आणि ह्या मॅट जो आमका दिला ता संदीप पेंढेकर, त्यांचे खूप खूप आभार. खरोखर हेका एक खरोखरच क्रिकेटर म्हणतात की त्याने आमका ह्या मॅट पुरवला आणि गुड मॉर्निंग क्लबच्या वतीने आम्ही त्यांचे खरोखरच आभारी असो. तर ह्या मॅट घालून आता आम्ही थोड्याच वेळात सामने चालू करतलो आणि आता आज मॅटवर कशी मजा येता ती तुमका बघूक गावतली यूट्यूब लाईव्हला सुद्धा बघित राहा. आणि आता आमचे गुड मॉर्निंगचे सदस्य रिजवान सांगतात दोन्ही टीमिंका. आता असा वायरी वॉरियर्स विरुद्ध महापुरुष देवली असो सामनो हा. तर नियम सांगतात की आता आपण मॅट टाकल्यामुळे नियम थोडंसं बॉलरांका सांगणं महत्वाचा. तर
बोल बोल भाई, तुका काय सांगलं? लक्ष देऊन टाक, खालसून टाक.
रिजवान. ऐका ऐका.
ह्या आयोजन कशासाठी केला का बॅट्समॅनांका आणि बॉलरांका घसरू नये आणि पडू नये म्हणून ठेवलेला. त्याच्या मॅटच्या बाहेर पडलो आणि आत पडलो म्हणून काय नो नाही, पण तो तीन टप्पे गेलो तरच नो दिला झाला देतलो.
हा, म्हणजे तीन टप्पी पडलो तरच नो असा. बॉल तुम्ही खंय टाका, तीन टप्पी पर्यंत गेलो बॅट्समॅनापर्यंत तर नो.
हा? नो. ओके, चल डन कर.
तेजस, कसा आहे विकेट?
आतासाठी तरी चांगलं आहे पावसाच्या ह्याने. बाकी आता बघू मॅच झाल्यावर.
होतं बरोबर आहे.
3-4 दिवस चालणाऱ्या या क्रिकेट स्पर्धेचा आजचा सांगता करणारा दिवस आहे आणि हा अखेरचा दिवस कोणत्या संघासाठी गोड होणार आहे ते आपल्याला पाहायचं आहे. पुलटा बॉल, बॅट सुटली आहे. पावसाळी क्रिकेट स्पर्धेची मजा पाहण्यासाठी क्रीडारसिक आतुर झालेले असतात आणि ज्यावेळेला फलंदाजच्या हातामधून बॅट निसटते, फलंदाज किंवा गोलंदाज किंवा क्षेत्ररक्षक पाय घसरून ज्यावेळेला
त्यावेळेस झेल होऊ शकली असती. अक्षय घाटवळ आपल्याला पाहायला मिळाला लॉंग ऑनच्या दिशेने.
संघ खेळायला आले. आजचा स्पर्धेचा शेवटचा दिवस आणि शेवटच्या दिवसामध्ये चालू असलेला हा उपउपांत्य फेरीचा हा सामना आपण अनुभवतोय. सागर बॉलिंग मार्कवरती पुन्हा एकदा. यावेळेस फुल टॉस पद्धतीचा चेंडू, मोठा फटका मारायचा प्रयत्न होता. जमिनीला घरंगळी घालणारा, जमिनीशी चुम्माचाटी करत जाणारा.
बघा, हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न. दोन्ही क्षेत्ररक्षक येत आहेत दोन्ही बाजूने आणि दोघांची घसरगुंडी उडते आहे. पावसाळी
त्याने एका मोठ्या फटक्याने मिळवून दिले. यावेळेला खराब कामगिरी पाहायला मिळाली आहे. धावबाद करण्याची इथे संधी आहे आणि बहुधा
आता मात्र उंच असा मारलेला फटका आणि जिथे झेल होऊ शकला असता तिथे 6 धावा प्रदान करतोय झेल सोडून.
18 चेंडूंवरती 31 धावांची आवश्यकता असेल MSRT तुळस क्रिकेट संघाला. यावेळी शॉर्ट ऑफ लेंथ पद्धतीचा चेंडू, चेंडूला पुल केला जात आहे. डीप स्क्वेअर लेग वरती फटका आपल्याला
सुंदर फटका पाहायला मिळाला. दरपास एकरचा चेंडू बराचसा हवेत, कव्हर्सला क्षेत्ररक्षक तयार. ओहो! प्रकाशने हा झेल सोडलाय, जखमी.
पाहायला मिळते. निजी कोट्यातलं पहिल्या संघाच्या माध्यमातून षटक क्रमांक 2 मध्ये गोलंदाज तयार आहे. अगोदर टप्प्याचा बॉल इथे मोठा फटका, जोरदार फटका खेळायचा. मिडविकेटला क्षेत्ररक्षक आहे पाण्यामध्ये तैरत. या ठिकाणी क्षेत्ररक्षण करण्याचा प्रयत्न केला. ही वेगळी मजा आहे. पाण्यामध्ये क्षेत्ररक्षण करण्याची, फलंदाजी
केल्या गेल्या. तिसऱ्या धावेसाठी क्रीजच्या बाहेर पावलं निघाली आहेत आणि फेकी पाहायला मिळाली आहे. पाय सरकले आहेत. हो.
सुसरी इकडे घेऊन जाण्याची खूप मोठी जबाबदारी त्याच्या खांद्यावरती आहे. यावेळेला बैठक शॉट मिड विकेटला क्षेत्ररक्षक आहे. पुन्हा एकदा पाण्याच्या प्रचंड प्रवाहामध्ये हा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला आणि दरम्यानच्या कालावधीमध्ये केवळ एकेरी धाव सरपंचसाठी.
यावेळेस हलक्या हाताने तटवायचा प्रयत्न होता, प्रयत्न फसतोय निश्चित.
एक मोठा धमाका अति आवश्यक आहे. काय घडणार आहे? आ देखे जरा किसमें कितना है दम, ये दमखम लढाई. मैदानाच्या आतमध्ये सुंदर फटका.
मॅच कोणची वसाने, गुड मॉर्निंगचे प्लेयर मात्र मजा आणि मजा, फक्त मजाच करी होते. लय धुमशान घातल्यानी. सेमीफायनल दुसऱ्याची नाणेफेक. कोण जिंकला? चेनवन संघ विजयी.
गोलंदाज तयार. यावेळेला सुंदर फटका बॅटवरती घेतलाय. समोर खेळण्याचा प्रयत्न, स्वीपर कव्हरच्या वरून चेंडू गेला. दरम्यानच्या कालावधीमध्ये आपण पाहतो, ही जी मजा आहे, ही जी छबी आहे, ती क्रीडा.
असं मारल्या, दोघ जण तेवढं धावतात आणि कॅच सोडले नाही आणि धावान काढले नाही ते दोन धाव. आणि गुड मॉर्निंगचे सदस्य सगळी एन्जॉय करतात. गुड मॉर्निंगचे सदस्य एन्जॉय करताना सामने. Good morning, good morning cricket club सदस्य सगळे बघा कशी मजा करतात. पावसाळी मॅचीची हीच तर खरी मजा आणि ती मजा गुड मॉर्निंगचे सगळं सदस्य करी होते. सेमीफायनलची man of the match Akshay घाटवळाक अण्णा कारेकर या उभयतांनी दिल्याने. तर आज फायनलीक पोचलो चेनवन संघ. हे चेनवन संघाचे खेळाडू तुम्ही सगळ्यांका ओळखतच असतालाच, कारण हे सगळे नामवंतच खेळाडू आहेत. आणि तसेच हे आमचे आचरा संघाचे दुसरो संघ जो फायनलीक पोचलो, हेही या नामवंत चांगले खेळाडू आहेत. आणि हेका बघून ठेवा, ह्यो आमचो एकदम लाडको हा खेळाडू. तर हे दोन संघ आता पोचलेले आहेत फायनलीक.
नुर्वी स्पोर्ट चेंदवण आणि आचरे. नाणेफेक होते. आचरा कॉल मागताय, नाही, नुर्वी मागताय. Head is the call, tail is the call आणि नुर्वी स्पोर्टने नाणेफेक जिंकलेली आहे. सर्वांनी आपल्या जागेवरती उभं राहायचं आहे राष्ट्रगीतासाठी.
Good morning cricket club Malvan यांच्या वतीने आयोजित पावसाळी रबर बॉल क्रिकेट स्पर्धेचा हा अंतिम सामना. नाणेफेक झालेली आहे. नाणेफेकीचा कौल लागला आहे नुर्वी स्पोर्टच्या बाजूनं, नुर्वी स्पोर्ट चेंदवणच्या बाजूनं. दाजी दुरत माझ्यासोबत आहेत. नाणेफेक तुम्ही जिंकलेली आहात, काय निर्णय असेल? प्रथम फलंदाजी करू. 5 षटकांची मॅच आहे. 5 षटकांच्या या सामन्यामध्ये प्रथम फलंदाजी स्वीकारतायत. खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. जर दुसरीकडे संघ आहे त्यांच्या समोर आचरेचा संघ, जर तुम्ही टॉस जिंकला असता तर तुमचा निर्णय काय होता? फलंदाजी. दोन्ही संघ म्हणजे टॉस खूप महत्वाचा होता अंतिम सामन्यामध्ये. तुम्हाला देखील खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. आणि हा शेवटचा सामना, अंतिम सामना या स्पर्धेचा, कोण विजेता ठरेल ही येणारी वेळ, येणारा काळच ठरवेल. तोपर्यंत दोन्ही संघांना पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा.
पंच विशाल लुडबे आणि नितेश मांजरेकर.
लाईनमॅनची भूमिका बजावा. जो कोणी प्रेक्षक कोणी मग तो गुड मॉर्निंगचा असेल,
तर आचरा संघ क्षेत्ररक्षणाक बाहेर पडलो.
संघातील कोणी जरी कॅच पकडेल त्याला 500 रुपये आणि देवली संघातील कोणी खेळाडूंनी कॅच घेतलं तर माझ्याकडून 1000 रुपये मैदानाच्या बाहेर. आणि मनोज चव्हाण यांच्याकडून गुड मॉर्निंग क्रिकेट क्लबच्या मेंबर मधून जो कोणी कॅच पकडेल मैदानाच्या बाहेर त्याच्यासाठी 500 रुपये. रिजवान शेखचं अजून बक्षीस जाहीर झालेलं नाहीये.
हे सगळे गुड मॉर्निंगचे सदस्य कसे रवले बघा. तर ग्राउंडच्या बाहेर कोण कॅच घेत त्याच्यासाठी मनोज चव्हाण यांच्याकडून 500 रुपये, रिजवान शेख यांच्याकडून 500 रुपये आणि श्याम वाकर सरांकडून 500 रुपये, असं 1500 रुपये एका कॅची का म्हणून सगळे गुड मॉर्निंगचे सदस्य बघा कसे लाईनीत रवले आहोत. हे सगळे गुड मॉर्निंगचे सभासद सगळे 500 500 500 असे करून 1500 रुपये लाईनीत कॅची घेऊ. शिवराज आणि मंदार सगळे ढोपारवर पालियात.
गोलंदाज तयार, बॅटर तयार. जर गोलंदाजाने चूक केली नाही तर सामन्याचं चित्र स्पष्ट आहे. गोलंदाज तयार. बॉल ऑफसाईड चेंडूला पीक केलं, वाईट बॉल कसा निकाल हो, कहाणी में फिर से है, ये तो सिर्फ खेल है, पिक्चर अभी बाकी है. वाईट बॉल आणि बॉल.
दर्पण, ए दर्पण. तुझं नाव काय मित्रा, नाव काय? मंदार बिनचाडे.
रोहन कदम आणि आमच्यासोबत गुणलेखन करणारे विल्सन फर्नांडिस.
आणि गुड मॉर्निंग क्लब काहीही करू शकता. प्रत्येक षटकाराक हंपराक 250 रुपये होते आणि ह्या दोन हंपरांनी 1500 रुपये कमवले. एका म्हणतात सेलिब्रेशन, एका म्हणतात सेलिब्रेशन. हे दर्पण, हे गुढी होऊन जाऊ नये.
आणि ह्या थराच्या चषकावरती नाव करतोय वर्धन स्पोर्ट्स आचरा.
तर आज गुड मॉर्निंग क्रिकेट क्लबची रबर बॉल स्पर्धा आचरा संघ विजयी झालो हा. आणि त्यांका या बक्षीस प्रदान केला आहे. ह्यो आचरा संघ असा. तर आजचो ह्यो पूर्ण व्हिडिओ तुमका Tatyancha Malvan या यूट्यूब चॅनलवर दिसतलो. जर तुमका व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.